आराम हराम है, लेकिन हम भी हरामी है. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं पुढच्या व्हिडिओ येण्यासाठी आणि व्हिडिओला लाईक करायचं. लाईक करत नाही तुम्ही, 1500 लोक बघता आणि 50 लाईक करता घ्या बाई, तर लाईक करून घ्या. व्हिडिओ शेवटी चांगला वाटल्यानंतर कमेंट करून टाका. आजचा सगळ्यात भारी टॉपिक आहे आपला म्हणजे ए भांडा, आजचा भारी टॉपिक आहे की असंच घेतो, शेळी पालनामध्ये विक्री व्यवस्थापन खूप महत्त्वाचं असतं बरं का. हे बघा, शेळी पालनामध्ये विक्री व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं असतं. तर विक्री व्यवस्थापनावर आज आपण गोष्ट करणार आहोत. 2 मिनिटाचा, 5 मिनिटाचा, 10 मिनिटाचा व्हिडिओ होऊ शकतो, त्याचा काही भरोसा नाही आहे आपला. एकदा बोलायला लागल्यावर चालू राहा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिले विक्री व्यवस्थापनामध्ये आपण बघायचं आहे की आपले पिल्लं कसे आहेत. आता तुम्ही म्हणशाल पिल्लं कसे आहेत म्हणजे काय, किंवा मग तुम्हाला काय विकायचं आहे. तर शेळी पालनामध्ये शक्यतो विक्री व्यवस्थापन म्हणजे माझ्या तर लक्षात येतं की आपल्याला पिल्लं विकायचे असतात. एक 3-4 महिन्याचे, 5 महिन्याचे पिल्लं, 6 महिन्याचे पिल्लं विकायचे असतात. तर मी त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं मी गोष्ट करणार आहे. आता याच्यामध्येही दोन पद्धती आहेत. एक म्हणजे कोणती, तर एक आपली साधी पद्धत म्हणजे काय, शेळ्या पाळायच्या, त्यांची पिल्लं विकायची. आता काही काही लोक ब्रीडिंगवर काम करतात, तर ब्रीडिंगचा विषय हा पूर्णपणे वेगळा राहिला. तर ब्रीडिंगच्या पिल्लांची आपण गोष्ट करणार नाही, कारण आपण कधी ते केलंही नाही आणि त्याच्यावर आपण आता विषय नाहीच आहे आपला. आपला विषय आहे की विक्री व्यवस्थापन कसं करायचं पिल्लांमध्ये. तर बघा मित्रांनो, कसं असतं, एक मिनटं. तर कसं असतं विक्री व्यवस्थापनामध्ये, सगळ्यात पहिले आपलं जे आपण पिकवलेलं आहे ते पीक हे चांगलं असलेलं गरजेचं आहे. म्हणजे काय, आपले बकरं हे सुदृढ असायला हवे, चिकन चोपडे असायला हवे, त्यांच्यामध्ये वजन असायला हवं, तर आपल्याला 2 पैसे मिळणार आहेत. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची विक्री व्यवस्थापनाच्या टायमाला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला वाटते की आपला माल चांगला पाहिजे आणि नसलाही तरी व्यापाऱ्यापुढे ते बघायचं नाही, असं म्हणायचं नाही. नाही तर काय होतं, बऱ्याचशा वेळेस जेव्हा आपण पिल्लं विकत असतो, आपलं घरचंच कोणीतरी म्हणतं थोडे खुज्जेच राहिले यावेळेस पिल्लं, थोडे खराबच राहिले यावेळेस पिल्लं. व्यापाऱ्या देखत ती गोष्ट कधीच करायची नाही मित्रांनो. व्यापाऱ्या देखत कमीत कमी ती गोष्ट करायची नाही, जेणेकरून तो आणखीन पडून मागतो. तर त्या गोष्टी. त्याच्यानंतर जर आपल्याला बकरू 10,000ला विकायचं असलं तर त्याची किंमत सांगायच्या वेळेस 15,000 सांगायची.
जेणेकरून तो कमी करत जास्त करत तो 10,000चे आपल्याला कसे 5ला मागतो, 6ला मागतो, तसं तुम्हीही सांगायच्या वेळेला 15,000, 16,000, 17,000 रुपये सांगायचे, त्या हिशोबानं ते मागत असतात. ते काय म्हणतात, हिशोबानं मागा, 15,000चं पिल्लू आहे ते, त्या हिशोबानं ही तुम्ही पैसे सांगायचे. आता हा झाला विषय व्यापाऱ्याला सुरुवात पहिले बोलणं चालणं कसं आहे काय आहे ते. त्याच्यानंतर व्यवहार वगैरे चालू असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, तुम्ही पिल्लू किलोना विका नाहीतर नगावर विका, पण एक पिल्लांचं वजन करणं खूप गरजेचं आहे. आधी वजन करून घ्यायचं पिल्लांचं, जेणेकरून तुम्हाला वजनाचा अंदाज उद्या कळायला हवा. माझ्या मते आपल्याला एक खाटीक त्याला परवडेल त्या हिशोबानं जर चांगलं पिल्लू असलं सुदृढ तर तो 330, 335 रुपये, 325, 335 रुपये किलो पडल ह्या हिशोबानं तो टेक्निक वापरतो आणि त्या हिशोबानं मागतो. म्हणजे कसं, जर आपलं पिल्लू 20 किलोचं असलं तर तो बराबर एक तर जास्तीत जास्त 6,250पर्यंत मागन, नाही तर 6,200, 6,100 किंवा मग 6,250 याच्या पुढं तो कधीच जाणार नाही. त्या हिशोबानं तुम्ही बघायचं आहे. कमीत कमी तुम्हाला जर तुमच्याकडे 650 रुपये किलो मटण असेल तर 325 रुपये तुमचं बकरू गेलंच पाहिजे. 50% मटण पडतं ह्या हिशोबानं आपण पिल्लू विकायचं आहे. तसं मटण हे 60-65% पडतं तर त्या हिशोबानं तुम्ही बघायचं आहे. कमीत कमी 350 रुपये किलोच्या आसपास आपलं बच्चू जायला हवं आणि त्या हिशोबानं जातातही बकरं आरामशीर जातात. मी विकले यावर्षी 20 किलोचे बकरं 6,500. तर तुम्ही बघू शकता कशी गेले असेल ते. काही त्याच्यामध्ये 15-16 किलोचेही होते. ॲव्हरेज काढलं तर 350 रुपयानं ते गेले. तर एका हिशोबानं तुम्ही ती किंमत काढून घ्यायची आधी की आपलं पिल्लू इतक्या किलोचं आहे आणि ते ए अरे टाकू का बघून्यात गपना, तर त्या हिशोबानं बघायचं. मी फार क्रुएल माणूस आहे, म्हणजे खतरनाक बेकार माणूस आहे मी. टिळा लावला म्हणजे मी ब्रह्मचारी झालो अशी गंमत नाही आपली. टिळा फक्त डोकं शांत राहतं त्याच्यासाठी, म्हणजे थंड लागतं त्याच्यामुळं. नाही तर मला काही तुम्ही बामण समजू नये, बकऱ्या पाळणारा खाटीक माणूस आहे आपण, अशी गंमत आहे आपली. तर बघा याच्या मायला याच्या तर बघा मित्रांनो, विक्री व्यवस्थापनामध्ये त्याच्यानंतर सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण स्वतः त्या धंद्याशी इमानदार राहणं महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, 10 जणांना बकऱ्या दाखवूस्तोवर एकच आपला व्यापारी असा ठेवायचा की ज्याला कायम बकरं द्यायची, त्याला तुम्ही हक्कानं पैसे मागूही शकतात आणि सगळी विषय जमतो. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, एखादा व्यापारी आपल्याला 100 रुपये वाढून देत असला आणि पैसे उधार ठेवत असला, त्या व्यापाऱ्याला कधीच बकरं द्यायचे नाही. काय असतं, तुमचे जर बकरं घेऊन गेला तो आणि 2-5 हजार रुपये 6 महिन्यासाठी दाबून धरले तर काहीच उपयोग होत नाही मित्रांनो. त्याच्यापेक्षा 10 बकऱ्यामागं तुम्हाला 1000 रुपये कमी आले तर चालते, पण पैसे हे रोखठोक घ्यायला हवे आणि शक्यतो दरवेळेस एकाच व्यापाऱ्याला पैसे म्हणजे बकरं द्यायचे, जेणेकरून तुम्हाला कधी जरी निमेराची गरज पडली तरी तुम्हाला त्या व्यापाऱ्याला पैसे मागता येतात. तर ही गोष्ट धंद्यासोबत इमानदार राहणं कधीही गोष्ट, तुम्ही धंदा करा अथवा नका करू, पण माझ्या मते तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये इमानदार राहणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. इमानदारी तुम्हाला कधीच मागं पडून देणार नाही आणि कधीच अशा रस्त्याला जाऊन देणार नाही की जिथे तुम्हाला पुढं चालून खूप तकलीफ सोसावं लागते. तर एवढी गोष्ट ध्यानात ठेवा. ज्याचं त्याचं प्रारब्ध असतंच, पण त्या गोष्टी ही बाजूला ठेवून इमानदार राहणं खूप महत्त्वाचं. विक्री व्यवस्थापनामध्ये त्याच्यानंतर सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, ज्या दिवशी तुम्हाला खाटकाला बकरं दाखायचे आहेत त्या दिवशी पिल्लांना भरपूर चारा आणि भरपूर पाणी, म्हणजे काय, जर सकाळी 10 वाजता जरी खाटीक येणार असला तरीही तुमचे बकरं हे 9 वाजताच जोगून, म्हणजे काय, 9 वाजता चरून आलेले पाहिजे भरपूर, आणि 10 वाजता त्यांना खूप सारं पाणी पाजायचं आहे. खाटीक किंवा व्यापारी आपल्या फार्मवर यायच्या अगोदर आपण पिल्लाला भरपूर पाणी पाजून ठेवायचं, कारण कितीही नाही म्हणलं तरीही चरलेल्या पिल्लामध्ये आणि रिकाम्या पोटीच्या पिल्लामध्ये म्हणजे खाली पेटच्या पिल्लामध्ये खूप जास्त फरक पडतो. तर या गोष्टीचं नेहमी लक्ष ठेवायचं की बकरू दाखायच्या वेळेस पिल्लू हे चरलेलं असावं, जेणेकरून ती जी कंबर मोजताना त्या टायमाला पोट जर भरलेलं असलं तर कंबर जास्त भरतं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला 200-500 रुपये वाढव येतील. तर ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. विक्री व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर बघा, विक्री व्यवस्थापनामध्ये एक विषय असा येतो की व्यापारी घरी येतो, सगळं काही होतं, कधीच मित्रांनो त्याच्या देखत दुसऱ्या बकऱ्यांची तारीफ करायची नाही की त्याचे बकरं लय भारी आहे, आपले थोडे कमी आहे त्याच्यापेक्षा, किंवा मग त्याला असंही म्हणायचं नाही चायला तुम्हाला त्याचे बकरं लय भारी भेटले राव, लय कमी किमतीत भेटले, असं कधीच नाही म्हणायचं त्याला, कारण मग तो आपले बकरं पडून मागतो. मग त्याला असं कधीच वाटून द्यायचं नाही की तो लय महान आहे. आता व्यापारी जर हा व्हिडिओ पाहत असला तर खूप तोंडावर पडायचं काम, पण व्यापाऱ्याशी काही घेणं नाही, खरं आहे ते बोलू राहिलो आपण. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा.
व्यापाऱ्यादेखत आपल्या मालाची कमतरता कधीच जाणून द्यायची नाही त्याला. त्याच्यानंतर जसं व्यापारी आपल्याला पडून मागतो त्या हिशोबानं आपण आपल्या धंद्यात चालायचं. एका मिनिटात पुन्हा सांगून देतो, एकाच व्यापाऱ्याला शक्यतो सगळे बकरं द्यायचे, कायमस्वरूपी बकरं द्यायचे, जेणेकरून तुम्हाला पैसे घ्यायला द्यायला अडचण येणार नाही. शक्यतो व्यवहार हे रोखठोकच करायचे. 100 रुपये कमी आले चालन बकरामागं, पण व्यवहार हे रोखठोक करायला हवे. ज्या दिवशी बकरं दाखायचे त्या दिवशी भरपूर पाणी पाजून चारा दाखवून बकरं हे व्यापाऱ्याला दाखवायचे. आणि कमीत कमी आणखी एक गोष्ट ध्यानात ठेवायची, जर तुम्ही आज बकरं व्यापाऱ्याला दाखिले तर कमीत कमी दुसऱ्या वेळेस पुन्हा दाखायच्या टायमाला कमीत कमी 1 महिन्याचा गॅप द्यायचा पिल्लांमध्ये. जेणेकरून काय होतं, जर तुम्ही आज बकरं दाखिले 6100ला मागितले, पुढच्या हप्त्यात पुन्हा दाखिले तर तेच बकरं तो लई तर लई 6050 6150 रुपयाला मागतो, म्हणजे 50 रुपये वाढितो पिल्लामागे. आणि फरक काय पडतो तुम्हाला सांगतो, जर तुम्ही 6100चे पिल्लू एक हप्ता सांभाळून 6150ला विकताय तर एका हप्त्यामध्ये त्या पिल्लानं कमीत कमी एक अंदाज असा लावायचा की रोजचं ते 50 रुपयाचं जरी दूध पिलं तरी एका हप्त्यात 300 ते 350 रुपयाचं दूध ते पिल्लू पितं. तर त्या हिशोबानं तुम्ही बघायचं आहे की 350 रुपयाचं दूध पिलं म्हणजे त्यांना जवळपास आणि तरी व्यापाऱ्याला तेवढ्यालाच मागितलं तर एक महिन्याचा गॅप द्यायचा पिल्लांमध्ये, मग पुढचा विषय बघायचा. बाकी बघा तुमच्या हिशोबानं. व्हिडिओ 15 मिनिटाचा बनला होता, पण 5 मिनटं व्हिडिओ बंद झालेला होता हीटिंग प्रॉब्लेममुळं. तर बघा खूप सारी माहिती आता ती अधुरी राहून गेली, जाऊ द्या असू द्या. विक्री व्यवस्थापनावर एक व्हिडिओ मी घेऊन येणार. कमीत कमी पिल्लं 350 रुपये किलोनं गेले पाहिजे. जसे की मी विकले होते 20-20, 15, 16, 17 किलोचे 20 किलोचे पिल्लं ॲव्हरेज मी 6.5नं दिले. तर त्या हिशोबानं तुम्ही किंमत काढायची, बघायचं, 2-4 पिल्लाचं वजन करायचं, द्यायची. बाकी बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, काही चुकलं असेल तर नक्कीच सांगा. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, ब्रीडिंगच्या पिल्लांचं किंमत ही अलग ठरत असते, किलोवर अलग ठरत असते. आणि शक्यतो 2-4 बकरं तुमच्याकडं राहून द्यायचे, जेणेकरून तुम्हाला अधूनमधून जर जत्रासाठी वगैरे जर बोकड मागितला तर 1000-500 तिकडंही वाढून येतात. तर त्या हिशोबानं बघायचं. Bye bye, love you all. ईमानदारी सबसे मेन, इसलिए सबस्क्राईब, लाईक, शेअर. आणि हे बघा कबूतर. और एक चीज़ हमेशा याद रखना, मी म्हणलो म्हणून एका व्यापाऱ्याला द्यायचं असं नाही, व्यापारी बी चांगला असायला हवा, नाहीतर पडून मागणाऱ्या व्यापाऱ्याला देऊ नका. भेटतोच प्रत्येक भागात एखादा ना एखादा व्यापारी राहतो, त्याचा शोध घ्या आणि त्यालाच द्या.